हॅलो एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. I know खूप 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 लेट झालं व्हिडिओ टाकायला, पण त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतेच. प्लीज व्हिडिओ बघत राहा. तर हा व्हिडिओ आहे अभ्यंगस्नाना दिवशीचा. सकाळी मग 6 वाजता वगैरे आम्ही उठलेलो आणि मुलांना आणि क्षितिजच्या पप्पांना उठणं वगैरे लावलं, आंघोळ झाली आणि मी औक्षण करते त्या दिवशी सगळ्यांचं. सो औक्षण इथे मुलांचं केलं. बघा तुम्ही, काही तयारी नाही, काहीच नाही, अगदी रांगोळीसुद्धा मी काढली नव्हती. माझ्या फेसवरसुद्धा इथे तुम्हाला दिसत असेल की थकावट, पण मी ते सगळं बाजूला सारून थोडंसं जरा सणवार आहे असं जरा फील करण्याचा प्रयत्न करत होते. इथे सगळ्यांसाठी फराळ काढून घेतला, एकत्र बसून फराळ केला. आणि बघा, वर्षातला हा एकमेव दिवस असतो जिथे क्षितिजचे पप्पा स्वतः म्हणतात की आज मसाले भात असणार ना, कारण दिवाळी दिवशी आमच्याकडे मसाले भात बनला जातो. तो कधी कसा नियम पडला मलाही माहीत नाही, पण माझं एक दिवसाचं जेवण करायचं वाचतं, कारण फराळ खाऊन सगळ्यांना कंटाळा आलेला असतो. सो मग थोडं चेंज म्हणून तर मग मी इकडे सगळ्यांसाठी मसाले भात बनवला आणि थोडंसं कांदा टोमॅटो घालून रायता बनवला. क्षितिजचे पप्पा बघायला गेलेले गावामध्ये की काकडी मिळते का, पण काकडी काही कुठे मिळालीच नाही. सो मग पापड भाजले होते आणि आम्ही सगळ्यांनी ते एकत्र बसून जेवण केलं. आणि त्या दिवशी दुपारी बऱ्यापैकी आम्ही आराम केला, कारण तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितलं असेल तर त्यात तुम्हाला लक्षात येईल का. आणि इथे बघा, मी क्षितिजला म्हटलं दुपारी थोडंसं जरा घराची सजावट करूया, मला थोडी मदत कर. तर त्याने इकडे थोडंसं कार्पेट वगैरे अंथरून द्यायला मला हेल्प केली. त्यानंतर मग काही ओळखीतले लोकं आहेत, मग त्यांना दरवर्षी आम्ही फराळाचं देतो. सो मग इथे मी थोडंसं फराळाचं सगळ्यांसाठी वेगवेगळं काढून ठेवलं. आता प्रत्येकाला डब्यातून द्यायला डब्बे एवढे नसतात आपल्याकडे, मोठे डब्बे असतात, असे छोटे डब्बे नाहीत. त्यामुळे मग मी पॉलिथिनच्या पिशव्यांमध्येच सगळ्यांसाठी फराळ भरून दिला. तो मग क्षितिज आणि त्याचे पप्पा देऊन आले आणि त्या दिवशी फार काही मी रेकॉर्ड नाही केलं. आणि नेक्स्ट डे बघा, इथे लक्ष्मीपूजनचा दिवस.
The next day.
क्षितिजला म्हटलं कालपासून फुलं आणून ठेवलेली आहेत, आपल्याला आज माळा बनवायची आहेत. सो दारातल्या झाडाचं, आम्ही आंब्याच्या झाडाचं पानं इथे क्षितिजने काढून घेतली आणि आम्ही दोघंही मग फुलांच्या माळा करत होतो. क्षितिजचे पप्पा तर बाहेर गेले होते आणि निखिलची तब्येत बरी नसल्यामुळे तो आरामच करत होता. फुलं भरपूर आणली होती, कारण भरपूर माळा बनवायच्या होत्या. मेन डोर, आतल्या चौकटींना तोरण, कारसाठी बुलेट आणि स्कूटीसाठी पण हार बनवायचे होते, देवाऱ्याला हार बनवायचे होते. त्यामुळे मग क्षितिज मला हेल्प करत होता, आम्ही दोघं मिळून बनवत होतो. सो आत्ता मी तुम्हाला सगळं सांगते कसं कसं काय घडलं ते. जर तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला माहीत असेल माझा मोठा मुलगा निखिल तो खूप आजारी होता. सो दिवाळीच्या आधीचे 2 आठवडे आमचे असेच गेले फक्त दवाखान्यामध्ये तो ॲडमिट असल्यामुळे. आणि दिवाळी असं काहीच तयारी, दिवाळीची फराळ वगैरे काहीच नाही. अगदी 2 दिवस आधी मी रात्री 2-3 वाजेपर्यंत जागून 3-4 पदार्थ बनवलेले, बस तेवढंच. बाकी काहीसुद्धा तयारी केली नव्हती मी दीपावलीची.
आणि या सगळ्या 2 आठवड्यामध्ये आम्ही सगळे खूप थकलो होतो. मी तर खूप थकले होते, म्हणजे फिजिकली, मेंटली खूप थकावट झाली होती मला. त्यातून आम्ही कसं तरी बाहेर पडत होतो. दिवाळीच्या आदल्या दिवशी त्याला आम्ही डिस्चार्ज येऊन घरी आणलं होतं आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमची सगळी तयारी चाललेली. म्हटलं थोडीफार थोडीफार का होईना करूया. पण मी सकाळी देवपूजा वगैरे करायला घेतली होती आणि लक्ष्मीपूजनची सगळी तयारी मी सकाळीच करून ठेवली होती, कारण मला माहीत होतं संध्याकाळी खूप घाई होते स्वयंपाक वगैरे. आणि तेव्हाच मला एक न्यूज कळाली, आमच्या गावातले एक प्रतिष्ठित व्यक्ती, म्हणजे तुम्ही गावपुढारी म्हणू शकता, तर त्यांना त्याच दिवशी देवाज्ञा प्राप्त झाली. सो मग आता देवपूजा वगैरे असं काहीच करू शकत नव्हतो, सुतक आहे असं. तर मग क्षितिजच्या पप्पांनी 1-2 जणांना विचारलं, तर त्यांनी सांगितलं आता देवपूजा तुम्ही करताय, निम्म्यातच ठेवणं योग्य नाही, तर ते तुम्ही कंटिन्यू करा, कारण बाकीचे सगळे कार्य होण्यासाठी अजून वेळ आहे. सो तुम्ही ते पूर्ण करून घेऊ शकता, कारण काढलेले देव तसेच ठेवू नाही शकत तुम्ही. सो मग ते मी करून घेतलं. तिथेच माझा पूर्ण मूड ऑफ झालेला, की मी ठरवलेलं संध्याकाळी खूप छान तयार व्हायचं, घराची सजावट करायची, खूप लाईटिंग वगैरे लावून आणि छान दिवाळी साजरी करायची. बट तसं काही झालं नाही. सो म्हटलं ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तर ते त्यातून आम्ही बाहेर पडलो. थोडीशी येत आहे, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघताय, मी ह्या वेगळ्या प्रकारच्या थोड्या माळा पण बनवलेल्या, ते लावल्या. आणि त्यानंतर काही वेळाने निखिल पण खाली आला, त्याला थोडं बरं वाटत होतं. त्याने सगळ्या घरामध्ये जे आपण झेंडूच्या फुलांच्या माळा असतात, ज्या गार्लँड्स, ते त्याने लावण्यात आम्हाला मदत केली. सगळ्या घरातून पोर्चमध्ये वगैरे त्याने लावून घेतलं. आणि त्यानंतरच मला संध्याकाळी पुरणपोळी पण करायची होती नैवेद्यासाठी, ते राहिलं. मी दरवर्षी माझं जुनं जेव्हा घर होतं त्यामध्ये पोर्चमध्ये खूप मोठी मोठी मी रांगोळी दरवर्षी दिवाळीला काढते. जवळपास 3-4 तास लागतात मला, एवढी मोठी मी रांगोळी काढत असते. पण यावर्षी नवीन घर असून जराही मला रांगोळी काढायला वेळ नाही मिळाला आणि मी काढली नाही, कारण थकले होते. खूप छोटीशी रांगोळी काढलेली. मला सगळे विचारत होते, रांगोळी नाही का काढली यंदा, फोटो टाकले नाहीत. मी खूप हौसेनं करते आणि अगदी छोटीशी रांगोळी काढली होती. पण हे सगळं कमी होतं की काय म्हणून एवढ्या जोराचा त्या दिवशी पाऊस आला. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, मे महिन्यापासून पाऊस पडतोय, पण आजपर्यंत पोर्चमध्ये किंवा दरवाजापर्यंत कधीही पाणी आलं नाही. आणि त्या दिवशी बघा एवढा मोठा पाऊस, वादळ, वारा, अक्षरशः मला एक पणती लावायलासुद्धा मिळालं नाही. मी ऑनलाईन पाण्याचे दिवे मागवलेले, अगदी शास्त्र म्हणून मी ते 2 दिवे चौकटीजवळ लावले होते बस. अदरवाईज जे काही लायटिंग वगैरे होती तेवढीच. इथे माझी रांगोळी वगैरे जी काही छोटी काढलेली पूर्ण पावसाने गेली आणि उरला सुरला जो काही माझं उमेद होती तीसुद्धा त्या पावसाबरोबर वाहून गेली आणि मला काहीही करण्यात कसलाही इंटरेस्ट राहिला नव्हता. सो अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आहे. मी पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला लगेच पोस्ट करणार आहे आणि लेट झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. सो ही मी अशी सकाळीच पूजन करून घेतलेलं अगदी साध्या पद्धतीने. सो त्याचा सकाळचाच व्हिडिओ आहे हा. सो मी तुमच्यासाठी त्याची क्लिप टाकते. यानंतरचं 2 आठवड्याचं मी शूट सगळं करून ठेवलेलं आहे फोनमध्ये. माझा फोन पूर्ण भरलेला आहे. एडिटिंग वगैरे मी सगळं माझ्या फोनमध्ये करते, त्यामुळे मला फोन माझा पूर्णपणे हँग होतो आहे आणि मला काहीच करता येत नाही आहे. तरी मी प्रयत्न करते सगळे व्हिडिओ लवकरात लवकर पोस्ट करण्याचा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Until then take care, bye.